धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील बहुउद्देशीय सभागृहात दिनांक जून 18, 2025 रोजी अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे आणि सहाय्यक आयुक्त, समाजकल्याण कार्यालय, धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय जिल्हास्तरीय प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या कार्यशाळेस जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय पवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे प्रकल्प व्यवस्थापक नितीन सहारे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त संजय सैंदाणे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश जाधव, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी मानसिंग पावरा यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत दाखल होणाऱ्या गुन्ह्यांचा जलदगतीने निकाल लागण्यासाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन करण्याची तसेच हे खटले चालविण्यासाठी विशेष सहाय्यक सरकारी वकिलाची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. ज्या पक्षकारावर अन्याय झाला आहे त्याला गुणवत्तेवर न्याय मिळाला पाहिजे, हा या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. पीडितांना मोफत सल्ला देण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच तालुक्याच्या ठिकाणी तालुका विधी सेवा प्राधिकरणाची स्थापना केली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 व सुधारित अधिनियम 2016 कायद्याच्या तरतुदींचा प्रभाव समाजात मोठ्या प्रमाणावर असून या कायद्याचा वचक सामाजिक तत्वावर राहावा म्हणून या कायद्याच्या तरतुदींची सक्तपणे अंमलबजावणी करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले.
नाव घेऊन का? नमस्कार, मी संजय सैंदाणे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, धुळे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण व प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे आणि सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989 आणि अधिनियम 2016 या विषयावरती बार्टीच्या माध्यमातून तज्ज्ञ व्याख्यात्यांच्याद्वारे या ठिकाणी सदरच्या कायद्याच्या तरतुदी आणि त्याचे उद्देश या विषयावरती सखोल कार्यशाळा घेण्यात आली असून या कार्यशाळेमध्ये विधी व सेवा विभागाचे माननीय सचिव एन कुलकर्णी साहेब आणि त्याचबरोबर या पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य माननीय विजय पवार साहेब, जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते मॅडम या कार्यक्रमाच्या प्रथम सत्रात उपस्थित होते. कार्यक्रमाच्या याच्यामध्ये प्रामुख्याने या कायद्याच्या विषयावरती चर्चा झाली. या चर्चासत्रामध्ये विधी व न्याय विभागाचे जिल्ह्यातले सर्व अधिकारी, पोलीस प्रशासनातले तपास अधिकारी, अंमलदार आणि हवालदार यांच्या या ठिकाणी सखोल प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली.